कत्तलीसाठी जंगलात बांधून ठेवलेल्या गुरांची पोलिसांनी केली सुटका. पोलीस अधीक्षक आणि स्थानिक गुन्हा शाखेच्या संयुक्त कारवाईनं आरोपींचा छडा लावण्यात यश. गुरे तस्करांनी पोलिसांवर दगडफेक केल्याची धक्कादायक घटना काल रात्रीच्या सुमारास घडली आहे. अवैध गुरांची वाहतूक सुरू असताना रात्रीच्या वेळी पोलिसांनी गुरे तस्करींवर कारवाई केली होती. यावेळी अचानक गुरे तस्करांनी अंधाराचा फायदा घेत दगडफेक केली. यात गुरांना गोशाळेत नेण्यासाठी आलेल्या आयशर चालक गंभीर जखमी झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शिरपूर तालुक्यातील पळसनेर शिवारात मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र सीमेलगत गुरांची अवैध वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीनुसार गोरक्षक व धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या पथकासह शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पथक यांनी काल मध्यरात्रीच्या सुमारास पळासनेर जवळील परिसरात 60 गुरांची सुटका केली. सर्व गुरांना शिरपूर तालुक्यातील वाडी येथे असलेल्या नवकार गोशाळेत पाठवण्याबाबत आदेश देण्यात आल्यानंतर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि LCB police निरीक्षक दत्तात्रय शिंदे हे पहाटे धुळ्याकडे रवाना झाले. यानंतर दोन वाहनांमधून या गुरांना पोलिसांच्या मदतीनं गोशाळेत घेऊन जाण्याची कारवाई सुरू होती. एका वाहनात गुरे गोशाळेसाठी रवाना करण्यात आली होती. मात्र दुसरे आयशर वाहन गुरे घेण्यासाठी पोहोचला असता घटनास्थळावरून अचानक दगडफेक सुरू झाली. अंधाराचा फायदा घेत दगडफेक झाल्यानंतर पोलिसांकडून प्रतिकार करण्यात आला. या दरम्यान दगडफेकीत गोशाळेत गुरे नेण्यासाठी आलेला चालक गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर शिरपूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर घटनेत शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धुळे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून गोतस्करीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. पळसनेर येथे करण्यात आलेल्या कारवाईत गुरे आणि वाहन जप्त करण्यात आली होती. गुरे ही मध्य प्रदेश राज्यातून आणण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध पोलीस घेत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली आहे.
काल एक अशी बातमी आली होती की पळसनेर गावाच्या सांगवीच्या पुढे मध्य प्रदेश बॉर्डरच्या इथे जंगल आहे. त्या जंगलाच्या नाल्याच्या मध्ये आतमध्ये जंगलामध्ये गाई काही बांधून ठेवलेल्या आहेत आणि त्या तस्करींसाठी मध्य प्रदेशमधून आणण्यात आलेल्या आहे. त्याच्यामुळे आमची टीम आणि मी स्वतः तिथे गेलो असता तिथे त्या संबंध नाल्यामध्ये गाई बांधून ठेवण्यात आलेल्या होत्या. त्याच्यानंतर रात्रीच्या वेळेला जेव्हा आम्ही त्या गाई काढत होतो आणि त्यांना पांजरपोळामध्ये न्यायची प्रक्रिया चालू होती तेव्हा संबंधित गावामधून <clears throat> काही दगडफेक देखील झालेली आहे. त्याच्यामध्ये पोलीस कर्मचारी अथवा अधिकारी कोणीही इंज्युअर्ड नाही. एक प्रायव्हेट माणूस आहे, ड्रायव्हर होता आयचरचा, त्याला थोडासा मार लागलेला आहे, त्याला आता ॲडमिट करण्यात आलेला आहे आणि आम्ही संबंधित 7 लोकांवर याच्यामध्ये योग्य कलमान्वये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
सर, एकूण किती गुरं आपण हे केले, जप्त केले?
सध्या एकूण 22 गुरं आपल्या ताब्यामध्ये आहेत आणि आत्ता देखील सकाळपासून संपूर्ण जंगल परिसरामध्ये अजून कुठले गोवंश जातीचे जनावर आहेत काय याची खात्री करण्यासाठी संपूर्ण जंगल आतामध्ये आपण शोधत आहोत.
सर, आपण ज्या 7 लोकांवर कारवाई केली आहे त्यांची ओळख पटली आहे?
अगदी नावानिशी आपण फिर्याद घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण 326, 143 आणि महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम याच्या 5 आणि 6 कलमान्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
Loknayak news.